दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला ते, म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं. कारण ते देऊन जर असे लोकांची फसवणूक करतात, जाणून बुजून टाळाटाळी करतात आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवलाय, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागती. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघालेत, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दामून की संधी आहे मराठ्यांच्या मनं जिंका. असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना, इथूनच गुलाबाचा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरूनच. असं एक असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य. समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून, कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही. पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा हे नवीन कोणचा घेऊन काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहीत नाही. आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं नाही. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहीत बिचारायला आमच्या काय त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सह्या करून द्या म्हणले, आम्ही दिले, आम्हाला काय माहिती त्यात काय. परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना. ते दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेलं नाही आणि आमच्याकडे वेळ कमी होता, आम्ही पटापटा सह्या केल्या आणि पाठवून दिलं. त्या माहित्या बाहेर पेरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे, तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहेत. त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात, मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला. आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात.
तशा नोंदी आहेत त्या. ते कुणबी आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ दे, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरलंय आम्ही आता. तुम्ही लोकाला गचपणे समजता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणा समजता तुम्हाला. अरे लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमची भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, हातभर गादीत झोपाता, मग तुमची चांगली, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरा मोडलेत, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत, ते पोहोचणार ना आम्ही. रात्री शंभर टक्के आज पोहोचणार. एकोणतीस ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो, संयम ठेवायचा, शांततेनं सगळं घ्यायचं. तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा नये. जे रूल असतील ते पूर्ण करायचे, हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा. एक किलोमीटर अलीकडं थांबायचं, आलं वेळ शांततेत घ्यायचं, गडबड गोंधळ करायची नाही, हे मराठ्यांनी समजून घ्यायचं. कारण मी शांततेनं संयमानं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय. तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे, तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे. काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असतील, हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय. तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला, पाच हजार काय गेले, ते पाच हजार येते, पुन्हा दुसरे पाच हजार जाते. ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून काय एका काय एकाच दिवशी सगळे जायचं असं बी काय नसतं. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे, ध्यानात ठेवा. त्यांची आशा मोडायला नको, ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको. म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमान घ्यायचे. एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला, सगळ्या आंदोलकाला, एक दिवस थोडं लेट, काही पुढं जातील, काही मागं थांबतील. केलं जर तर जर तरचा विषय चाललाय. ही झाली मराठ्यांसाठीची बाजू. आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार आहेत मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत.
त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं, ते जाणारच आहेत वापस. कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं, तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काय टेन्शन नाही, सरकारला नाही, मला बी नाहीये. आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले आहेत. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमानं शांततेने लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर, काय जे असेल ते मला नाही माहित, थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येतान, तुम्ही गेले की पुन्हा ते येतान. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही, हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा.
ती संख्या.
चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं, चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. नुसतं धोंगडसारखा आरडाला ओरडाला आणि कशा काहीच हाती नाही लागलं, समाज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबईपर्यंत तरफडत आल्याला वायाला गेलं तो रे. इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे. म्हणून संयमानं घ्यायचं, काय आज काय उद्या. एखाद्या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते बी येऊन द्या सगळेच, कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणतील. आशावादी राहा. मी आशावादी दोन वर्षे राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो. आता आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली, हे पोरं आरक्षण घेऊन येणार, मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं. आडमुठापणा करायचा का कायद्याचे न्यायदेवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं, हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली आहे. मागं वळून बघा, गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं समाजाला डाग लागता कामा नये, हे सगळ्यांनी समजून घ्या. हात जोडून सगळ्यांना सांगतो, थांब थांबले, पुढे गेले, ते माघारी आले की हे गेले, तुम्ही काय लय लांब चालले काय, तिथंच बसायचं. आलाच परत ते गेला की ग्राउंड मोकळं झालं की बसला दुसरा, टेन्शन नाही घ्यायचं. आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा, कारण मीच बोली केली ती की कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत, दोन बाजू सांभाळायच्यात तुम्हाला, त्यामुळे तुम्ही वापस जा. मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड Maratha samaj शांततेचं आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही, तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहिती. हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये, कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण मनावर घेतलेलं आहे. इकडे एखाद्याला काठी बिटं बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांततेत सुरू होणार, लगेच त्या क्षणाला. तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले, पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले, त्याचं दुःख कोणी मानू नका. आपल्याला विजय खेचून न्यायचा. आझाद मैदानात जाणं, पाच हजाराच्या जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला. आपला उद्देश आहे पाच हजार बसू नाही तर दोन हजार बसू, आरक्षणाचा विजय घेऊन जायचा. आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या, एक दिवस लेट, परवा दुसरे या, हे सुरू राहील. ही चेन बंद पडू द्यायची नाही. आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरालाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत. त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही, म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत. नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणा तणाव असतो आपल्यावर, त्याला काय मीडिया समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचे, काहीतरी असतं. आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून? कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ. आणि माय मावल्यास या राज्यात हे असं पहिल्यांदा आंदोलन दिसन, चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं, हट्ट नाही धरायचा. मग तो गेला मग मी कमी गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं. म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या, समजून घ्या. कारण मला जात जिंकायची, तुम्हाला पण जात जिंकायची, आडमुठापणा अजिबात नको. मग कायदा तोडीत म्हणलं हात कस का लावता तुम्ही, हात कस का लावता, हात लावायचं कसं म्हणजे झालं नाही एकदा, आता बस ना. का आमची जात नुसती मारच खायला काय? आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवलीत नव्हता गणपती बसलेला, तवा तवा नव्हता गणपती, तवा तुम्हाला दिसलं का की बाबा हिंदूचा सण आहे, सणात कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे बहिणीच्या डोक्या फोडायची? आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं की गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाना, तुम्हाला तवा तुम्हाला कळाले तर लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नारच आहेत तुम्ही नोटा. लक्ष्म्या बसल्या असून I my लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा. जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात की हिंदूचे सण असून मुंबईला चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते? ते कम नाही म्हणले तवा बी गणपती बसलेले होते तेव्हा देवेंद्र फडणवीसने कम हाणले का रे बाबा? बोलती बंद पडली का आता? तुम्ही मला चक्रात आडायचा बाहेर काढायचा प्रयत्न करू नका. मी लय नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतक्या लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो, इतकं लोकशाही प्रमाण करतोय.
बरं, तू तुमची किल्ला चढणार आहात की पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहात फक्त?
नाही नाही, मी वरी जाणार आहे. शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या वेळेस, त्याचं काय सांगता येतं? हो, त्याचं काय सांगता येतं? माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी. माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं, त्याचं काय सांगता येतं? हटत नाही.
हे भावनिक हे भावनिक.
नाही नाही, भावनिक नाही. समोरच्या व्यक्ती तशा आडमुठ्या आहेत. समोरचे सरकार तसं मराठा विरोधी, हिंदू विरोधी कारवाई करतं, त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार आहे, पण हटायला मात्र तयार नाही. आणि मला एक दिवस मान्य नाही. फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा, कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली, काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय, परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहेत, त्यांना सगळ्याला येऊ द्यावं, ही पण दुसरी विनंती आहे. आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी आहे मराठ्यांच्या मन जिंकायची, आरक्षण देऊन. ही गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही, कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे, देणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही, पण अपमान करणाऱ्याला कधी सोडत नाही, तो पण ह्योच मराठा आहे. म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा, आता अपमान करू नये, ही फडणवीस साहेबाला विनंती आहे. धन्यवाद.